साहेब, या ठिकाणी आलेले अखिल भारतीय काँग्रेसचे महासचिव, राज्यसभा खासदार आदरणीय मुकुलजी वासनिक साहेब, आशिषजी दुवा, आमचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब, उपस्थित सर्वच मंचकावरील मान्यवर, या सभेसाठी आलेले बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील सर्व सन्माननीय ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, माझ्या सर्व तरुण मित्र, माझ्या माता भगिनींनो, या ठिकाणी शुक्रवारी आपली निवडणूक संपन्न होणार आहे. पावसाचं वातावरण आहे. राज्यामध्ये पहिलेच सुलतानी संकट आलेलं आहे आणि आसमानी संकट सुद्धा मधामधातून डोकावत आहे. तरी सुद्धा आपण घाबरू नये, कारण मागच्या निवडणुकांमध्ये आपले ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब ज्यावेळेस पावसामध्ये भिजले आणि लोक कोणी उठले नाही, आपण पावसामध्ये कोणी लोक उठणार आहे का? कितीही पाऊस आला तर उद्धवजींचे विचार ऐकण्यासाठीच आपण या ठिकाणी जमलो. या ठिकाणी जास्त काही भाषण करणार नाही, परंतु मी आपल्याला एकच सांगेल की रावणाला सीतेचं अपहरण केलं. 23 तारखेला हनुमान जयंती आहे. 23 तारखेला हनुमान जयंती आहे, चैत्र पौर्णिमा आहे, म्हणून त्या ठिकाणी हनुमानानं रावणाची लंका जाळली. का जाळली? तर त्या सीता मातेचं अपहरण केलं होतं म्हणून. मग यांनी तरी काय केलं? 19 जून 1966 साली स्थापन झालेले शिवसेना, शिवसेना प्रमुखांनी स्थापन केली मराठी माणसासाठी. 3 जानेवारी 90ला शिवसेनेला राजकीय पक्ष म्हणून मान्यता मिळाली, धनुष्यबाण चिन्ह मिळालं. यांनी हे दोन्ही पळवलं, आमचा पक्षही पळवला, पक्षाचं अपहरण केलं, चिन्हाचं अपहरण केलं. 10 जून 99ला शरदचंद्रजी पवार साहेबांनी राष्ट्रवादी पक्ष काढला. यांनी त्यांचा राष्ट्रवादी पक्षाचंही अपहरण केलं, घड्याळ चिन्हाचंही अपहरण केलं. मग हे रावणाच्या अवलादीपेक्षा कमी वाटतात का तुम्हाला? मग यांचं सुद्धा 26 तारखेला आपल्याला दहन करायचं आहे राजकीय. आणि ते कसं करायचं? यांचा चोरलेला धनुष्यबाण हा 2 नंबरवर आहे, 2 नंबरवर मतपत्रिकेमध्ये ईव्हीएम मशीनवर, आणि त्याच्या खाली 3 नंबरवर त्या धनुष्यबाणाच्या बुडाला मशाल लागेल, मशाल. मग त्या माताची मशाल पुढे झाल्यावर तो वाकडा तिकडा चोरलेला बाण राहील का ठिकाणावर? आणि म्हणून हे जेव्हा शक्य आहे, घरामध्ये गेल्यानंतर जेव्हा आपण बटन दाबतो तेव्हाच लाईट लागतो, लागतो की नाही? ट्यूबलाईटचं बटन दाबलं की ट्यूबलाईट लागतो. मग मशाली समोरचं माझं बटन दाबलं की आपोआप मशाल प्रज्वलित होईल आणि त्याच्या वर बरोबर त्याच्या बुडा.
खाली अंगार लागेल, ज्वालेनं तो धनुष्यबाण त्या ठिकाणी नष्ट होईल. म्हणून त्या ठिकाणी हा नष्ट झाल्यानंतर 14 एप्रिलला आपण 133वी जयंती बाबासाहेब आंबेडकरांची मनवली. बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेली घटना बदलण्याचा प्रयत्न करणारे लोक संविधान बदलणार आपोआपच माझ्या विजयानंतर त्या ठिकाणी बाजूला होतील. म्हणून मी या ठिकाणी कळकळीची विनंती करतो आणि माझ्या मशाल या चिन्हावर आपण सर्वांनी त्या समोरचं बटन दाबून मला विजयी करावं अशी नम्र विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. जेवढे लोक साहेब.